औषध प्यायचे तुला अजून, खा पटापटा.
औषध पियाचं आहे?
मग.
औषध नाही प्यायला रे, खा आता पटापट. अरे सुषमा.
बोला.
अरे सुई धागा आहे काय?
आता कशाला हवी सुविधा का तुम्हाला अजून?
अरे काय सांगू तुला, ती चड्डी फाटली आहे ना, तिला शिवायचं आहे.
सातवी वेळा त्या चड्डी तुम्ही शिवताय आता, अजून किती शिवता? चड्डी पण बोलत असेल, अरे मला जीव गेला सोड आता म्हणून.
ठीक आहे, आठवी असू दे, त्याच्यात काय आहे? एवढी एवढी फाटली तर त्याला शिवलं तर काय होणार आहे? आणि पावसाळ्यातून त- क- चड्ड्या सुकतात काय मला सांग?
सुकण्याचा प्रश्न नाही, ते चड्डी फाटली आहे.
आता ही एकच आहे, ती उद्याच घालायला पाहिजे, मग ती कसं शिवून जरा सुकत टाकतो.
मग ते टाका, नवीन आणून घ्या.
अरे नवीन आता काय सांगू आता, सा- ती नवीनच आणलेली, मग ती जरा जरा वय इकडे तिकडे फाटली, ती शिवली, ती पण नवीनच आहे, जुनी नाही आहे. दे असेल तर.
चड्डी श- धुवून शिकवते ना बाहेर, ते बायका हसतात माहिती आहे, किती टाके पडले त्याला म्हणून विचारतात मला.
अरे कशा हसणार?
कसे असणार म्हणजे?
अरे हसणारे भरपूर असतात, तुला माहित नाही. तर आपण शिवून आपण वापरायची.
सुई धागा नाही आहे ना, पण तुमच्या चड्ड्या शिवून शिवून सगळा धागा संपले त्याचे, सुई पण त्या वाकडी झाली आहे.
अरे सात आठ वेळा शिवलाय, लगेच संपला सुई धागा.
हा मग संपला ते पण किती आहे ते धागे किती असतात?
काय तू पण.
फाटलेल्या चड्ड्या घालायला दुसऱ्या चड्ड्या आणून घ्या ना.
दुसरी कशाला?
येदार का विष.
ती पण चांगलीच आहे, नवीनच आहे.
नवीनच आहे.
हे खा रे पटापट, औषध घ्यायचं ना तुझं.
जावा नवीन सुविधा आणून घ्या आणि शिवून घ्या.
आयला परत नवीन धागा आणा.
शिवून घ्या आणि त्याला कुठे तर घरात सुका, बाहेर सुकवू नका, सगळ्या माझ्यावर हसतात मग.
काय हसतात ते? चड्डी अं, शिवलेली बघून हसणार आहेत.
मग
असं काय नसतं, कोण हसत नाही.
नकाशा सगळा त्याच्यावर, इकडे होल तिकडे होल. <laughs> मला बोलतात कुठल्या बॉर्डरवर गेलेला आहे तुझा नवरा.
अरे. अरे.